पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशवासियांच्या मनात pakistan विरुद्ध बदल्याची भावना निर्माण झाली होती. केंद्र सरकारने पाकिस्तानला कोंडीत पकडण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय देखील घेतले होते, पण यावर भारतवासियांचं मन शांत झालं नाही. त्यांना अजूनही वाटत होतं की pakistan विरुद्ध सरकारने कठोर पावलं उचलायला हवे होते. सात मार्च दोन हजार पंचवीसच्या दिवसाची सकाळ भारतातील नागरिकांची खऱ्या अर्थाने शुभ सकाळ ठरली. भारतवासियांची सकाळ शुभ ठरण्यामागचं कारणही तसंच मोठं होतं. पाकिस्तानमध्ये दहशतवादी तळावर भारतीय सेनेने हवाई हल्ला करून दहशतवाद्यांचे तब्बल नऊ स्थळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याच्या या कामगिरीचं देशाच्या कानाकोपऱ्यातून कौतुक करण्यात आलं. भारतीय सेनेने सात मार्च दोन हजार पंचवीसच्या रात्री pakistan स्थित दहशतवादी स्थळावर हल्ला केला. या हल्ल्याला operation sindoor असं नाव देण्यात आलं होतं. हे ऑपरेशन रात्री एक वाजून पाच मिनिटाला सुरू करण्यात आलं आणि एक वाजून तीस मिनिटापर्यंत रात्रीपर्यंत चाललं. तब्बल हे ऑपरेशन पंचवीस मिनिटं चाललं. या ऑपरेशनमध्ये नऊ दहशतवादी स्थळांना लक्ष्य करण्यात आलं होतं. यामध्ये काही स्थळ पाकिस्तानातील होते तर काही पाकव्याप्त काश्मीर या भागातील होते. त्या स्थळांना उद्ध्वस्त करण्यात भारतीय हवाई सेनेला मोठं यश आलं. आता बघूयात पाकव्याप्त काश्मीर येथील दहशतवादी स्थळ. नेमकं कोणत्या स्थळावर सेनेनं हवाई हल्ला केला. सर्वप्रथम पहिल्या नंबरवर आहे सवाई नाला मुझफ्फराबाद येथील लष्कर स्थळ. हे स्थळ लष्कर ए तोयबाचे ट्रेनिंग सेंटर होतं. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यात दहशतवाद्यांना याच ठिकाणाहून प्रशिक्षण दिलं गेलं होतं असं बोललं जात आहे. दुसरं स्थळ सेदना बिलाल कॅम्प. मुझफ्फराबाद हे एक जैश ए मोहम्मद या आतंकवादी संघटनेचं महत्त्वाचं स्थळ. या ठिकाणावरून आतंकवाद्यांना प्रशिक्षण दिलं जायचं. याच जागेवर त्यांचे शस्त्र, हत्यार आणि बॉम्ब दारुगोळा ठेवण्यात आला होता. तिसरे गुलपूर कोटली, एल ओ सी पासून तीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे दहशतवादी स्थळ, तसेच लष्करी तोयबाचं मुख्य ठिकाण. राजौरी पुंछ या ठिकाणी दहशतवादी सक्रिय होते. वीस एप्रिल दोन हजार तेवीस आणि नऊ जून दोन हजार चोवीस रोजी तीर्थयात्रेसाठी जाणाऱ्या बसवर हल्ला करण्यात आला होता. हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना याच ठिकाणाहून प्रशिक्षण देण्यात आलं होतं. चौथा आहे बिंबर बर्नाल कॅम्प. हे स्थळ एल ओ सी पासून नऊ किलोमीटर अंतरावर दहशतवाद्यांना जंगल सफारीचं प्रशिक्षण या स्थळावर दिलं जात होतं. पाचवं आहे अब्बास कॅम्प कोटली. आता हे स्थळ एल ओ सी पासून तेरा किलोमीटर वर अंतरावर असल्याचं बोललं जातं. आता बघूया pakistan स्थित कोणते दहशतवादी स्थळ होते ते. एक होतं सरजाल, सियालकोट, दुसरं होतं मेहमोना जोया, तिसरं मरकज तायबा मुरिदाकी आणि चौथं बहावलपूर. गेल्या तीन दशकापासून pakistan दहशतवाद्यांना पोसत आहे, त्यांना आसरा देत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठ्या दिमाखात सांगत सुटतो की आम्ही कोणत्याही दहशतवादाला समर्थन देत नाही, पण त्यांचा खरा चेहरा भारताने जगासमोर आणला. भारतीय सेनेने केलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचे तीन तेरा वाजले आहेत. विशेष म्हणजे हे ऑपरेशन सेनेतील महिला अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. कर्नल sofia querishi आणि विंग कमांडर vyomika singh या दोन महिला अधिकाऱ्यांच्या खांद्यावर ऑपरेशन सिंदूरची धुरा सोपवण्यात आली होती आणि त्यांनी हे ऑपरेशन यशस्वी देखील करून दाखवलं. आपण संपूर्ण देशाला दाखवून दिलं की भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. येथे सर्व धर्माचे लोक गुण्यागोविंदाने वास्तव्य करतात. ज्या आतंकवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या त्यांना दोन वेगवेगळ्या धर्मातील अधिकारी स्त्रियांनी घरात घुसून त्यांचं अस्तित्व उद्ध्वस्त केलं. त्यांनी केलेल्या कार्याने संपूर्ण pakistan गोंधळून गेल्याचं चित्र पाहायला मिळाले. या कारवाईच्या माध्यमातून भारताने pakistan आणि संपूर्ण जगाला ठणकावून सांगितलं की आम्ही दहशतवाद खपवून घेणार नाही अथवा तिथे नमती भूमिका घेतली जाणार नाही. जशास तसं उत्तर भारताकडून दिलं जाईल. मिशन सिंदूरमध्ये कोणत्याही pakistan नागरिकांना अथवा लष्कराला टार्गेट करण्यात आलं नव्हतं, हे भारताकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तरी पाकिस्तानने खोटी माहिती पसरवण्याचा कांगावा केला, पण तो काही यशस्वी झाला नाही. दर्शक मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ अथवा आमचं काम आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सहकार्यामुळे आम्हाला काम करण्यास अधिक बळ मिळेल. धन्यवाद.